अनुसूचित जातीसाठी असलेलं आरक्षण आणि अनुसूचित जातीसाठी शासनाच्या असलेल्या योजना याच्यामध्ये मांग समाजाला स्वतंत्र वाटा हवा आहे आणि याचाच एक भाग म्हणून आरक्षणाचं अबकड करण्यात यावं आणि मांग समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं अशा प्रकारची मागणी सातत्याने शासनाकडे केली जात होती. क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज आयोगाची स्थापना करण्यात आलेली होती आणि त्या आयोगाने देखील शासनाकडे अशाच काही शिफारशी केलेल्या होत्या. मांग समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व मिळत नाही, आरक्षणाचा सर्व फायदा बौद्ध समाज घेतो आहे, त्याच्यामुळं आमच्या हिश्श्याला काहीच येत नाही अशा प्रकारचा अहवाल या क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज आयोगाच्या अभ्यासाच्या माध्यमातून देण्यात आलेला होता. याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी जेवढ्या काही स्कीम आहेत त्या देखील स्वतंत्रपणे मांग समाजाला देण्यात याव्यात अशी देखील शिफारस या आयोगाच्या माध्यमातून सरकारकडे करण्यात आलेली होती. याचाच एक भाग म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थातच बार्टीच्या धर्तीवरती annabhau sathe संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी ही स्थापन करण्यात यावी आणि बार्टीच्या प्रमाणेच आर्टीला देखील स्वतंत्र बजेट देण्यात यावं आणि त्याच्यामधून मांग समाजासाठी आर्टीप्रमाणेच वेगवेगळ्या योजना राबविण्यात याव्यात अशा प्रकारची मागणी या मातंग समाजाच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. याचाच एक भाग म्हणून शासनाने त्यांची ही मागणी मान्य केलेली आहे आणि स्वतंत्र असं annabhau sathe संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टीची स्थापना करण्यात आलेली आहे. कालच्या बजेटमध्ये अर्थमंत्री ajit pawar यांनी जे काही बजेट सादर केलं त्याच्यामध्ये annabhau sathe संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थातच आर्टीसाठी तीनशे पाच कोटीचं बजेट देखील त्यांनी जाहीर केलेलं होतं. ही संस्था मुंबई येथे स्थापन करण्यात येणार आहे आणि मुंबईमधून याचं का कामकाज देखील चालणार आहे. बऱ्याच पदांना याच्यामध्ये मान्यता देखील मिळालेली आहे आणि शासनाचा एक स्वतंत्र जी आर देखील आर्टीच्या संबंधामध्ये निघालेला आहे. आता प्रश्न असा आहे की आर्टीची स्थापना झाली, ajit pawar यांनी स्वतंत्र तीनशे पाच कोटीचं बजेट मान्य केलं, परंतु आता जो जी आर निघालेला आहे या जी आरमध्ये हाच गोंधळ आहे की हे तीनशे पाच कोटी रुपये जे अर्थसंकल्पामध्ये मंजूर करण्यात आलेले होते ते नेमके गेले कुठे. आपण जर हा जी आर बघितला तर आपल्याला असं दिसेल की या जी आरमध्ये आता नेमकं काय म्हटलेलं आहे. या जी आरमध्ये असं म्हटलेलं आहे की दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे संस्थेच्या धर्तीवर मातंग समाजासाठी annabhau sathe संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी स्थापन करण्यात येणार आहे अशी घोषणा करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार अनुसूचित जाती अंतर्गत मातंग व तत्सम जाती या समाजाच्या विकासाकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था यांच्या म बजेटमधून आर्टीचा खर्च करण्यात यावा. अर्थातच आता बार्टीसाठी जे काही स्वतंत्र बजेट मांडलेलं होतं त्या बजेटमधूनच आता आर्टीला देखील पैसे देण्यात येणार आहेत.
मग जर आर्टीला बार्टीच्याच बजेटमधून पैसे द्यायचे होते तर मग आर्टीची स्थापना का केली गेली? कालच्या अर्थसंकल्पामध्ये तीनशे पाच कोटीचं जे बजेट मांडलेलं होतं ते बजेट गेलं कुठे? आता हे बजेट मांडलं होतं याच्यानंतर मातंग समाजाच्या वतीने एक आनंदोत्सव देखील साजरा करण्यात आलेला होता की आमच्यासाठी स्वतंत्र बजेट दिलेलं आहे. आपण जर काही बातम्या बघितल्या तर आपल्याला असं दिसेल त्या बातम्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी ही बातमी प्रसिद्ध झालेली होती. या बातमीमध्ये असं म्हटलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या धर्तीवर annabhau sathe संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टीची स्थापना करण्याची घोषणा गेल्या अधिवेशनात उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केली होती. यंदाच्या अर्थसंकल्पात आर्टीच्या तीनशे पाच कोटी खर्चाच्या विकास आराखड्यास मंजुरी मिळाली आहे. आर्टीची घोषणा मग निधी कधी अशी समाजामध्ये चर्चा होती. त्याचा पाठपुरावा म्हणून आमदार नामदेव ससाने यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अर्थमंत्री ajit pawar आणि मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्याची दखल घेत मंत्री देसाई यांनी वीस जूनला मुंबईत बैठक बोलावली होती आणि त्याचाच एक भाग म्हणून कालच्या अर्थसंकल्पामध्ये ajit pawar यांनी या आर्टीसाठी तीनशे पाच कोटीचं बजेट मंजूर केलेलं होतं, परंतु हे बजेट बजेट हेडमध्ये आलंच नाही आणि म्हणून annabhau sathe संशोधन व प्रशिक्षण संस्था याच्यासाठी आता बार्टीचं बजेट खर्च केलं जाणार आहे आणि तशा प्रकारचा जी आर देखील काढण्यात आलेला आहे. एकीकडे आर्टीसाठी स्वतंत्र तीनशे पाच कोटीचं बजेट मानलं जात आहे आणि दुसरीकडं हा खर्च बार्टीच्या पैशातून केला जावा असं म्हटलं जात आहे. जी आरमध्ये देखील याचा स्पष्टपणानं उल्लेख करण्यात आलेला आहे. नेमकं जी आरमध्ये काय म्हटलेलं आहे हे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की हा पैसा कशा पद्धतीनं ट्रान्सफर करायला सांगितलेला आहे. या जी आरमध्ये असं म्हटलेलं आहे की सद्यस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे या संस्थेच्या मंजूर तरतुदीतून annabhau sathe संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी या संस्थेकरिता मागणीप्रमाणे तात्पुरत्या स्वरूपात निधी उपलब्ध करून देऊन खर्च करण्यात यावा. तसेच भविष्यात आर्टीकरिता नव्याने लेखाशीर्ष निर्माण करून आर्थिक तरतूद करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता एकीकडे तीनशे पाच कोटीचं बजेट मंजूर झालेलं आहे, पण त्याचा लेखाशीर्ष मात्र तयार करण्यात आलेला नाही. मग एवढ्या घाईघाईमध्ये आर्टीची स्थापना का करण्यात आली जर लेखाशीर्ष स्थापन झालेलं नाही तर? लेखाशीर्ष स्थापन करून व्यवस्थितरित्या annabhau sathe संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेला अर्थातच आर्टीला तीनशे पाच कोटीचं बजेट ट्रान्सफर करायचं होतं आणि त्यानंतर आर्टीला व्यवस्थितरित्या कामकाजाला सुरुवात करायची होती, परंतु तसं झालेलं नाही. निवडणुका तोंडावर आहेत म्हणून घाईघाईमध्ये प्रत्येक निर्णय घेतले जात आहेत, वेगवेगळ्या योजना आणल्या जात आहेत, समाजाला वेगवेगळे आमिष दाखवली जात आहेत, करोडो रुपये याच्यामध्ये वाटप केले जात आहेत आणि हा सगळा निवडणुकीचा अजेंडा लोकांसमोर मांडला जातो आहे. याच्यामधून आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आर्टीची स्थापना केली गेली, परंतु बौद्ध किंवा अनुसूचित जातीमध्ये असलेल्या इतर ज्या काही जाती आहेत त्यांच्यामध्ये आणि मांग समाजामध्ये लागणारं हे एक भांडणही आहे. कारण जर बार्टीचा निधी खर्च केला जात असेल तर इतर ज्या काही जाती या अनुसूचित जातीमध्ये आहेत त्यांच्यासाठीचं बजेट जर इकडं ट्रान्सफर होत असेल तर अर्थातच या लोकांचे जे काही हक्क आहेत ते हक्क हिरावले जाणार आहेत आणि म्हणून त्यांचं जे बजेट आहे ते बजेट तसंच ठेवावं आणि annabhau sathe संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेसाठी स्वतंत्र बजेट देण्यात यावं अशी मागणी जनतेमधून होते आहे. आता यांच्यासाठी जे बजेट दिलं जाणार आहे या बजेटमध्ये जर आपण बघितलं तर ही जी लोकसंख्या आहे मांग समाजाची, या लोकसंख्येचा जर आपण वाटा काढून बघितला तर आपल्याला असं दिसेल की एका बाजूला जवळपास ऐंशी टक्के लोक हे अनुसूचित जातीमध्ये आहेत तर वीस टक्के लोक फक्त annabhau sathe संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थातच आर्टीच्या यादीमध्ये येतात. याच्यामध्ये कोण कोण येतात हे जर आपण बघितलं तर त्यांचा उल्लेख जी आरमध्ये करण्यात आलेला आहे. आपण जर अनुसूचित जातीच्या लोकसंख्येचा विचार केला तर आपल्याला असं दिसेल की अनुसूचित जातीची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येमध्ये मातंग समाजाचा वाटा हा वीस टक्के आहे. इतर जे काही समूह आहेत यांचा जर आपण वाटा बघितला तर आपल्याला असं दिसेल की चांभार आणि तत्सम ज्या जाती आहेत त्यांचा वाटा बारा पॉईंट पाच टक्के आहे. भंगी आणि तत्सम जाती ज्या आहेत त्यांचा वाटा एक पॉईंट नऊ टक्के आहे आणि महार आणि तत्सम जाती ज्या आहेत त्यांचा वाटा सत्तावन्न पॉईंट पाच टक्के आहे. तर याच्यामध्ये मांग समाजाचा वाटा हा वीस पॉईंट तीन टक्के आहे. अर्थातच जी काही लोकसंख्या अनुसूचित जातीची महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्यामध्ये फक्त वीस टक्के वाटा हा मांग समाजाचा आहे. हा दोन हजार एकच्या आकड्यांचा निर्देश आहे. दोन हजार अकराची जी जनगणना आहे त्याची आहे किंवा वाढ झालेली आहे, परंतु मातंग समाजासाठी स्वतंत्र देत असताना देखील याचा विचार केला पाहिजे की ज्या काही एकोणसाठ जाती अनुसूचित जातीच्या यादीमध्ये आहेत त्यांना जर स्वतंत्र स्वतंत्र द्यायचं ठरवलं तर अनुसूचित जातीचं हे जे बजेट आहे हे बजेट कुठल्या जातीला जास्त दिलं गेलं पाहिजे. अर्थातच याच्यामध्ये सत्तावन्न टक्के वाटा आहे, वीस टक्के वाटा आहे, चांभार समाजाचा बारा टक्के वाटा आहे, यांच्या वाट्याला जेवढं येईल तेवढं दिलं गेलं पाहिजे. परंतु सरकार तसं करत नाही आहे. चांभार समाजासाठी असेल, भंगी समाजासाठी असेल किंवा महार समाजासाठी असेल, बौद्ध समाजासाठी असेल, यांचे जे काही लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये वाटा आहे त्या वाट्यांप्रमाणे त्यांना दिलं गेलं पाहिजे असं देखील म्हटलं जातं आहे. परंतु असं करत असताना शासनाने याचा देखील विचार केला गेला पाहिजे की आपण जी काही योजना आणतो आहे, आपण ज्या काही तरतुदी करतो आहे याच्यामुळं अनुसूचित जातीमध्ये भांडणं लागणार नाहीत याची देखील काळजी त्यांनी घेतली पाहिजे. परंतु भांडणं लावण्याचं कारणच त्यांनी शोधून काढलेलं आहे की बार्टीचा निधी जर आपण आर्टीवरती खर्च केला तर यांच्यामध्ये नक्कीच भांडणं लागतील आणि म्हणूनच वादाची ठिणगी टाकण्याचं काम सरकार करत आहे. ही ठिणगी थांबवली पाहिजे. मातंग समाजासाठी आर्टीची स्वतंत्र स्थापना झाली पाहिजे याच्यात काही वादच नाही, परंतु त्याच्यासाठी जे तीनशे पाच कोटीचं बजेट स्वतंत्रपणे देण्याची घोषणा केलेली होती तेच बजेट त्यांना देण्यात यावं अशी मागणी देखील जनतेमधून होत आहे. बार्टीचं बजेट खर्च करून इतर ज्या काही जाती, एकोणसाठ जातीपैकी मांग समाज जर सोडला तर इतर ज्या काही जाती आहेत त्यांच्या हक्काचा पैसा हा तिकडे ट्रान्सफर होतो आहे. शासनाने जर घोषणा केलेलीच आहे, शासनाने स्वतंत्र बजेट देखील जाहीर केलेलं आहे, तेच तीनशे पाच कोटी रुपयाचं बजेट हे मातंग समाजासाठी देण्यात यावं अशी मागणी देखील जनतेमधून होते आहे. शासनाने याचा विचार केला पाहिजे की आपण तीनशे पाच कोटीची घोषणा केलेली आहे, परंतु आपण आता बार्टीचा निधी मागतो आहोत, मग तीनशे पाच कोटी नेमकं गेले कुठे? सुरुवातीपासूनच महाराष्ट्रातल्या अनेक मंत्र्यांना अशी सवय आहे की जिथे जिथे निधी कमी पडतो तिथे तिथे अनुसूचित जातीचा निधी वापरला जातो, अर्थातच बार्टीचा निधी वापरला जातो. कालच्या वारकरी जे काही मंडळ होते त्यांना देखील काही रक्कम देण्यात आलेली आहे आणि त्या दिंडीला दिलेली रक्कम देखील सामाजिक न्याय विभागाच्या रकमेतून खर्च करण्यात आलेली आहे. जिथे जिथे रक्कम कमी पडते तिथे तिथे बार्टीचा किंवा अनुसूचित जाती समाधीचा विभागातला जो काही निधी आहे तो निधी वापरला जातो आणि अनुसूचित जातीच्या योजनांचे पैसे देखील कमी केले जातात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि शासनाने मांग समाजाला आणि barti आणि आर्टीमध्ये येणाऱ्या सर्व समुदायाला याचं उत्तर दिलं पाहिजे की अर्थसंकल्पामध्ये मांडलेले तीनशे पाच कोटी रुपये गेले कुठे? आपल्याला नेमकं या तीनशे पाच कोटी रुपयाच्या या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.